प्रमुख पाहुणे, विशेष अतिथी, मान्यवर उपस्थित आणि प्रिय मित्रांनो, आजच्या डब्ल्यू एच स्टुडिओचा उद्घाटन सोहळ्याप्रसंगी आपण सर्वांनी विशेष वेळ देऊन उपस्थित राहिल्यात यासाठी आम्ही आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो. सर्वप्रथम आपल्या प्रमुख पाहुणे आणि सिद्धार्थजी गायकवाड, जे आपले समाज कल्याण विभागाचे नागपूर अधिकारी आहेत, ते विशेष कार्यक्रमाला लाभले होते, त्यांचे आभार मानतो. वाडी पोलीस स्टेशनचे पी I Rajesh Tatkare साहेब, ते देखील आपल्या कार्यक्रमाला लाभले, त्यांचे विशेष आभार मानतो. M I D C traffic विभागाचे पी I Sarang Mirashi Saheb, A P I Vijay Dhumad साहेब आपल्या कार्यक्रमाला लाभले. तसेच अनेक विशेष मान्यवर साहेब, प्रबोधनकार साहेब, डायरेक्टर साहेब प्र परागजी भावसार साहेब आणि विशेष सगळे लाभल्यामुळे त्यांच्या सगळ्यांचे आभार मानतो. आमच्या प्रमुख अतिथींना प्रमुख अतिथीमध्ये हर्षल काकडे, संतोष नरवाडे, श्याम मणपे, आशिष नंदा गौडी सगळ्यांचे विशेष आभार मानतो. भीमगीताचा जंगी कार्यक्रम हा देखील आजच्या कार्यक्रमाला सोहळ्याला चांगल्या विशेष पद्धतीनं आम आंबेडकरी चळवळीला लाभवलं, त्याबद्दल त्यांचे देखील सूरसम्राटांचं, प्रबोधी प्रबोधनकारांचं, राष्ट्रीय अध्यक्षांचं, राष्ट्रीय गायकांचा आम्ही आभार व्यक्त करतो. तसेच कार्यक्रमाचे यशस्वी योजनेकरिता ज्यांनी मेहनत घेतली त्या डब्ल्यू एच टीमच्या सर्व सहकाऱ्यांचे मी मनोगत व्यक्त करतो आणि विशेष आभार मानतो. त्यामध्ये बुद्धभूषण खवशे झाले, यश नितनवरे झाले, मॉन्टी नितनवरे झाले, आपले सगळेच विशेष नितनवरे परिवार झाला आणि सुमित झाले, सगळ्यांचे विशेष आभार मानतो. सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. तसेच शेवटी सर्व प्रेक्षकांचे, आमच्या सबस्क्रायबर आणि दर्शकांचे, ज्यामुळं आम्ही डिजिटल प्रवास शक्य झाला, त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. डब्ल्यू एच न्यूज हे डिजिटल माध्यम समाजासाठी एक नवा आणि विश्वासार्ह आवाज ठरेल हा आमचा विश्वास आहे. आपल्या प्रेमाने आणि सहकार्याने आम्ही सतत प्रगती करू. धन्यवाद. जय भीम, जय भारत. कार्यक्रम संपला असल्याचे मी जाहीर करतो.